भिमा कृषी प्रदर्शनात रविवारी संध्याकाळी गाथा महाराष्ट्राची हा कार्यक्रम सादर झाला. गीत, संगीत आणि नृत्यातून समाज प्रबोधनाचा जागर करण्यात आला. एकापेक्षा एक सरस शौर्यगीतं, लावणी, गोंधळ अशा कलाविष्कारातून महाराष्ट्राची लोकसंस्कृती आणि परंपरा उलगडली.
भिमा कृषी प्रदर्शनात रविवारी सायंकाळी आणखी एक सांस्कृतिक मेजवानी देण्यात आली. राधानगरी तालुक्यातील कलाकारांनी गाथा महाराष्ट्राची हा गीत संगीताचा कार्यक्रम सादर केला. राजीव मिटके निर्मित आणि सागर चौगुले दिग्दर्शित या सांस्कृतिक मेजवानीला स्वराज्य गुढी उभारून सुरुवात झाली. छत्रपती शिवरायांच्या जाज्वल्य आणि धगधगत्या शौर्यगीतानं कार्यक्रमाची नांदी झाली. त्यानंतर भूपाळी आणि जात्यावरच्या ओव्या सादर झाल्या. पिंगळा आणि वासुदेवाच्या नृत्य संगीताला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. त्यानंतर शेतकरी गीत सादर झालं. जीवा शिवाची बैलजोडी या गीतानं तर शेतकऱ्यांना डोलायला लावलं. शेतकरी गीतानंतर गौरी गीतं आणि वारकरी दिंडीसह माऊलींचा गजर करण्यात आला. या कार्यक्रमात सादर झालेल्या खेळताना रंगबाई या लावणी गीताला उपस्थितांमधून प्रचंड प्रतिसाद मिळाला. खंडोबाची कारभारीण, कडक लक्ष्मी आणि अंबाबाईच्या गोंधळ गीतानं कार्यक्रमाला वेगळी उंची मिळवून दिली. एकापेक्षा एक सरस गीत आणि नृत्य आविष्कारानंतर पावनखिंडीतील लढाईचा प्रसंग सादर करत सागर चौगुले आणि राजू मिटके यांनी प्रबोधनाचा जागर केला. खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते गाथा महाराष्ट्राची या कार्यक्रमातील कलाकारांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, भीमा कारखान्याचे chairman Vishwaraj Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik, सौ वैष्णवी mahadik, सौ अंजली mahadik यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.